सोलापूर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था क्रमांक दोन मर्यादित सोलापूर यांच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी पॅनलने विक्रमी आघाडी घेत विरोधकांचा पूर्णतः धुव्वा उडवला. निवडणुकीत उभे राहूनही विरोधकांना एकाही जागेवर समाधान मानता आले नाही. उलट त्यांच्या सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले असून त्यांना पोलिंग एजंट देखील मिळाला नाही. विरोधकांची अशी दयनीय अवस्था ही निवडणुकीतील सर्वात चर्चेची बाब ठरली. सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना संधी देऊनही निवडणूक लढवण्यास सांगितले होते, मात्र पतसंस्थेच्या प्रगतीविरोधात हट्टाने निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना मतदारांनी कडाडून नाकारल्याचे निकालातून स्पष्ट झाले. सर्वसाधारण मतदारसंघातून विजयी गिरीश जाधव, सुधाकर माने देशमुख, श्रीकांत धोत्रे, श्रीकृष्ण घंटे, शशिकांत साळुंके, यादव मोहन, अंकुश कोळेकर, दिनेश बनसोडे, समीर शेख, भीमाशंकर वाले. भटक्या विमुक्त प्रवर्गातून रणजित घोडके, ओबीसी मतदारसंघातून शिवाजी कांबळे, महिला मतदारसंघातून राणी सुतार, संगीता हंडे, बिनविरोध विजयी प्रदीप सकट. एकूण पंधरा उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले. या विजयानंतर पॅनलमध्ये जल्लोषाचे वातावरण असून पॅनल प्रमुख महेश जाधव आणि रणजित घोडके यांनी ही जीत पतसंस्थेच्या सर्व सभासदांच्या विश्वासाची असल्याचे सांगितले. निवडणूक नियोजनात राजेंद्र माशाळ, रामस्वामी मंदलोर, सिद्धाराम बोरुटी, अविनाश गोडसे आणि रवी कोरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. प्रचार प्रमुख गिरीश जाधव, शिवाजी कांबळे यांनी मतदारांशी संपर्क साधून संस्थेने केलेल्या कामाची मांडणी केल्यामुळे मोठी आघाडी मिळाल्याचे सांगण्यात येते. विजय मिळवलेल्या सत्ताधारी पॅनलचे संस्थेचे कामकाज पारदर्शक, सदस्य केंद्रित आणि विकासाभिमुख ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला. निकाल जाहीर झाल्यानंतर मतदारांनी व्यक्त केलेल्या भावना ऐकता काम केले त्यांनाच मत मिळाले, संस्था योग्य हातात राहिली अशी प्रतिक्रिया अनेक सभासदांकडून व्यक्त करण्यात आली.